रूम केले इकडं पोराला झोपायसाठी, इकडे सेपरेट. इथून कपडे बिपडे वाळत टाकायला हे झाल्यावर पाऊस बिसो का पाऊस चालूच आहे सारखं. हा येतोय पाऊस आता, भिजतील कपडे म्हणून इथं टाकायची सोय केली आता. आणि आणि झोपायला पोराला पण होईल म्हणून. चला तर आता हे झालं, माझी भाजी करपून जाईन तिथं. इथले भिजतील कपडे अजून, ही टेन्शन. काय करावं मग. वा काय छान वास उठला मी शेपूच्या भाजीच्या. अरे बापरे, हे कोणी केले बारीक. गॅस संपला. अरे बापरे, आता कसं, आता काय करायचं? गॅस संपला की आता, आता काय करू, अवघड झालं की आता गॅस संपून. भाजी बी शिजायच्या अर्धीच राहिली. बघू थांबा जरा. गॅसचं कनेक्शन मी बसवलं आहे स्वतः, सिलेंडरची टाकी बघा, कोणीच नाही घरात आता, ही संपलं गॅस हो काही. तर मी हो का स्वतः बसवलं, आलं का नाही मला बसवता. आता तुम्हाला दिसलं नसेल पण व्हिडिओ धरायला कोणच नाही ना, तर मला नाईलाजानं ना व्हिडिओ बनवताच काढायला लागलं. ते कसं धरणार ते गॅस आणि कसं हे करणार. माझी मी तिकडं केलं खटटोप तर झालं सक्सेस. आता चालू होते का बघते आता, भीती वाटते चांगलं बसलं नाही बसलं नाही का, आलं नाही आलं. चालू होते का बघते मी इकडं. अरे वा, आला मला गॅस बसवता आता. Thank you. खरंच मला माहीत नव्हतं बरं का गॅस बसवायचं, आता शिकले आजपासून. दाद्या मी गा गॅस बसवायला शिकले. भाजी राहिली माझी अर्धवट शिजायची, हात धुवून घेते. मग अशी भाजीचा अर्धा वाट व्हिडिओ काढला, दाखवा म्हणलं पूर्ण त्याच्यात, तर जरा हाताला टच झालं की संपलं, लगेच बंदच पडते. काय करायचं आता मी तर, मग त्याच्यामुळे दुसरा व्हिडिओ बनवायला लागला आता. हे हे असे माझ्या मागं कुठं ना. आता भूक तर लागली आहे, भाजी तर शिजते, तर थोडासा टाईमपास करायचा अजून पाच मिनटं शिजतोवर. भूक लागली पण काय करणार आता, पाच मिनटं काढावं लागतील. अंडे जरा थोडं साडेसहा रुपयाला एक अंडे, तीन अंडे आणले आता, कसलं खराब दिले ते, एकाच दुकानात होते तिकडं वरच्या.
तीन अंडे पण चांगले आहेत रे, मोठाले अंडे आहेत हो. नाहीतर निवड चुंगळे चुंगळे बारके बारके आणून काय काय लोक घेतात उगाच पैसा रिकामा. आता मी शिजू घालते दोन अंडे आणि देते एक अंड्याची पोळी करून. आता काय करायचं, जेवण तरी भूक लागली पण आता हे तवडं कुठे गेलं तवडं शिजलंय हे म्हणायला, हे उतरून ठेवलं तर काहीच फरक पडणार नाही, शिजून झालंय ते. आता ह्या पोरासाठी मला एक अंड्याची पोळी पटकन करते. इथंच थांबा जरा, दोनच मिनिटात मी करते लगेच. का लावायचं वाटी ना ताट ना काय ना काय दिसलं. एकच अंड करते, किती कोंदा उठलाय. असं अंड टचकन फोडायचं, असं वाटीत घ्यायचं. हां, एकच अंड्याची पोळी बरं का. टचकन फोडून अंड घ्यायचं, त्याच्यात ताटात ओतायचं, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आणि गरगर गरगर हलवायचं त्याला. ते बिल इतळा पातळ झालं पाहिजे एवढं हलवायचं, गरगर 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 जसं भोवरा चालले आणि चालवायचा की लगेच इकडं तवा तापतंयच तवर तेल टाकायचं, हलवून गरगर झालं की याच्यात ओतायचं तेल, बदमान ओतायचं खाली. बदमान ओतलं की टरमनवरती येणारच की. हो का, तर झाली झटपट पोळी अंड्याची तयार. ही माझ्या पोरासाठी केली बरं का, एकच केली, दोन अंडे उकडून दोन एक अंड पोळी. तळून जास्त खाऊ नका म्हणले ना डॉक्टरनं, तर मी तळून कमी, आता तोंडाला चव येऊ म्हणून आपलं तळली. तर ही झाली अंड्याची पोळी तयार. आणि ही काय इकडं भाजी शिजून झाली, तर त्याला जेवा देते, मी खाते. मला तर भूक लागलेच लागले, मी नाही खाल्लं काही सकाळपासून अजून, चहा पिलाय.
मस्त छान ओकेच भाजी, अंड्याची पोळी, भाजी, भाकर, चपाती मस्त झाली. दोन मिनिटातच बघा झाली का नाही रेडी. तर आता चला वाढून घेऊया आपण भाजी. अंडे शिजायला ठेवते पहिलं. तवाचे तवाच अंडे आणले असते आतापर्यंत शिजून झाले असते, पण होती ना गडबडीत गडबड, हडबडी में गडबडी हो जाती है. तर मी अंड्याची पोळी, भाजी, ए चपाती करे भाकर, होय रे भाकर देऊ. शापूची भाजी
थोडं दे मग शापू द्यायला
आवडत नाही म्हणून रे दादू, तुला कसं कळत नाही रे.
आहे.
तुला गोळ्या खायच्यात म्हणल्यावर एवढं खाणं भाग आवडत नसलं तरी कुणाला आवडते त्या भाज्या काय सगळ्याच खावंच लागतंय ना. आवडत नाही म्हणून चालत नाही बाबा. एक भाकर आ सांगावं याला काय सांगावं आता. गोळ्या खायच्या म्हणलं कसलं बी खावं लागते. आळणी खरड मिरचं चांगलं आळणी चांगलं चांगलंच केलं. शापूची भाजी तुम्हाला आवडत नाही का? नंबर एक क्वालिटी. आणि अंड्याची पोळी. आता दोन अंडे उकडून दिला. सकाळी चहा चपाती खाल्ली त्यांनी, गोळ्या खाल्ल्या. तर आता ही देते त्याला. तर मी पण खाऊन घेते आता, मला भूक लागली. किती उशीर झाला. इकडं जा तिकडं जा पळापळी. तिकडं कॅमेरा जरा मागं वाटतच खरे, दिसतच नाही जरा.
तर थोडं दे म्हणत भाजी भाजीला झाली.
हो दे. पौष्टिक असते रे शापूची भाजी पण, आहे का नाही?
मेथी कारलं,
मेथीची भाजी चांगली असते खायला.
मेथी कारलं.
मग आता एक आ तीन अंडे आणले तर त्याच्यात दोन उकडायला ठेवले आणि एक अंड्याची पोळी करावं म्हणलं जरा तेवढंच खाईल. टाकलं नाही तर असं वाळू उकरले आणि ते अंडं उकरले तिथं. आता पाणी फुटायचं थोडक्यात मग बघितलं आणि लगेच काढलं त्या अंड्याला बाहेर आणि त्याची मग काय पोळी बनवली त्याची. काय करणार मग, असं ते पांढरं खराब फेस येऊन गेला, असं खराब झालं तर पातेल्यात. नशीब बघितलं लवकर. तर काय शेपूची भाजी केली मी आत्ता. ओके, भाकर घ्या अजून.
दोन चपात्या नाश्त्याला, एक भाकर जेवणाला, संध्याकाळी नावाला वरण भात खायचं. मग म्हणतो भातानं माझं पोट भरतंय म्हणून. आपल्याला आजार असला ना काही पळायला लागतो. भातानं पोट भरतं, भाकरीनं भरतं, कशाने बी. भातानं पाणी भरतं ना त्यात. बघ शापूची भाजी किती छान झाली तर म्हणतो मला बस झाली म्हणून. म्हणून तर करायला नको वाटतं याची मला शेवा.
तुला पहिलं माहिती म्हणून मी ते हे असणार
पहिलं तर सोड, पहिलं तर धरायचं नाही त्याला. पहिलं तुझ्या आवडीनिवड बघायला बसलं नाही कोण आता. तू म्हणशील मी पहिलं रोज चायनीज खात होतो, आता देणं होत नाही माझ्या.
चायना म्हणतो का उगं काय म्हणते?
मार्क तर झाला ना त्याचा.
मी ते कारलं सांगतो ना मी तुला काय काय.
नसली मी ती तर काय करणार? हा
कारलं, बटाटा.
तुझ्या बाबा लेकराने कारलं खाऊ सगळं
पहिल्यापासून शेप मला आवडत नाही पहिल्यापासूनच.
आवडत नाही म्हणायचं नाही म्हणले ना तुला, ते सांगितलंय मी.
कोणी?
हां
काय?
भाकर चव लागते ते किती खा, दोन घासात पार करून टाकायची. अरे भूक लागत नाही तसं म्हणून रे,
भूक लागते भूक, पण खायला भाजी चांगलं पाहिजे.
चांगलं लाग ना
हे अंडा आवडते म्हणा, अंडा खातो मी. काय
तुला आवडत नाही म्हणून सगळ्या घराबाहेर उपाशी मारतो का काय? भाजी चव झाली नाही का? भारी झाली भाजी. हम्म हा
मांजर पाहिजे.
का
केस बिस कोणा गेलो तर त्यांना आजार होतात. तोंडामध्ये केस केस गेले ना पोटामध्ये, त्यांना त्यांनी भयंकर आजार आहे.
काय? हम्म
अंडे अंड्यामुळे होते ते. आपण जेवण जेवणामध्ये केस गेल्यावर लय होते म्हणे आजार की माणसापासून.
अंड
मोबाईल बघ, माणसाचं केस गेलं ना पोटात आजार होत आहे.
ज्यांच्या घरी मांजर आहे त्या हजारो केस जातात त्यांच्या तोंडाने.
सांग पण आजारी पडतात का नाही मग? आता खिचडी पण पडली की नाही आजारी मांजरामुळे?
थोडीशी भाकर घेऊन येते मी आता. पिल्लं इकडं करतात ती इकडं, मी थोडीशी भाकर घेऊन येते. चला तर बाय. झालं माझी खाऊन, भाजी चपाती झाली, भाकर झाली. आता एवढ्या अंड्याची पोळी राहते तेवढे खाऊन घेते. आता ह्याला काय तुम्हाला दाखवायचं तेव्हा माझ्या भाजी आवडीची शापूची म्हणून मी खाऊन टाकली. तर बघा व्हिडिओ कसा छान भाजी रेसिपी एकदम साधी सोपी कशी बनवली ते नक्की सांगा मला. बाय बाय. बंद करून ठेवते आता मी.